सकाळचे 7:30 वाजलेत आणि आमची झोप पण झालेली आहे आणि आता आम्ही जवळजवळ केरळ राज्यात आलेलो आहे. तर व्ह्यू कसा आहे केरळचा?
आता तर आम्ही फक्त बाउंड्री क्रॉस केली, अजून आम्हाला केरळ फिरायचं आहे. आम्ही जेव्हा ट्रेनमधून उतरणार आहेत तेव्हा तर आम्हाला पूर्ण केरळ राज्य फिरायचं आहे. आताच आम्हाला एवढं सुंदर असं निसर्ग आम्हाला इथे बघायला मिळतो आहे. पूर्ण संपूर्ण नारळाची झाडे, घरे, इथली राहणीमान हे फक्त आम्ही ट्रेनमधूनच बघतोय तरी आम्हाला प्रचंड आवडले. तर निश्चित खूप सुंदर केरळ असणार आहे.
तर मित्रांनो, हे आहे केरळमधील कोझिकोड रेल्वे स्टेशन आणि हे आम्हाला एक मित्र भेटला ट्रेनमध्ये, तो बोलला की हे जे शहर आहे कोझिकोड हे नॉनव्हेजसाठी खूप प्रसिद्ध आहे.
तर मित्रांनो, आपल्याला उत्सुकता असते की आपण कुठेही गेलो तर त्या गावाचं, त्या शहराचं नेमका इतिहास काय आहे किंवा तिथलं राहणीमान कसं आहे किंवा काय कसं आहे. आणि हे जर आपल्याला निश्चित कळलं तर आपल्याला जगाची थोडी थोडी माहिती होऊ लागते. तर असाच तो मित्र भेटला, त्यांना आम्हाला पण या शहराची खूप माहिती सांगितली. तर असे कोझिकोड शहर आणि आता बघू शकता बाजूला बस वगैरे दिसतात आहे आपल्याला. तर मला वाटतं ते सिटी बस असावेत असं. तर मित्रांनो, मला हे स्टेशन खूप आवडलं, कारण की बघू शकताय इथे आपल्याला एक कागदाचा तुकडा, साधा कागदाचा तुकडा नाही, कोणी थुंकलेलं नाही, कोणी विमल खाऊन थुंकलेलं नाही, कोणी गुटखा खाऊन थुंकलेलं नाही. तर असे निश्चितच आपल्या भारतातले सर्व स्टेशन असे स्वच्छ असले तर किती छान वाटेल ना. तर चला आपण पुढचा प्रवास करू.
आज सकाळी 9 वाजलेत आणि आम्हाला आता खूप भूक लागली, नाश्त्याची वेळ झाली, म्हणून आम्ही आपल्या मुंबईवरून आणलेले ॲपल नाश्त्यासाठी खा. हे बघा, तोंड धुले का? मित्रांनो, आपण आता आलोय कुट्टीपुरम स्टेशनला. केरळमधील एक स्टेशन आहे. तर छोटंसं स्टेशन आहे, परंतु बघ स्वच्छ आणि बाजूने एकदम असे घरं बिरं बंगलो टाईप आहेत. खूप छान वाटते. आपल्या कोकणात जशी घरं असतात त्या प्रकारे ते आपल्याला घरे बघायला मिळतात.
बदक.
ऐसे बदक आपको मिलेंगे काश्मीर में।
काश्मीर साईड.
ये है फेमस.
ये क्या नाम है इसका?
इधर तो बोंडा बोलते हैं.
बोंडा.
आटा से बनाते.
आटा से. और ये?
भजिया.
भजिया ओनियन से बनता है.
कांद्याची भजी असते.
हाँ, ये केरला का फेमस फूड है.
ये खेलने में भी इस्तेमाल करते हैं, खाने में भी इस्तेमाल करते
हाँ.
याला आपल्या महाराष्ट्र आपल्या जुन्नरला केळवडे बोलतात.
गोलगोले बोलतात ना? ह्याला. हा, धर पकड.
ये हमारे यहाँ वो बनता है.
तर 24-25 तासानंतर आम्ही आता एर्नाकुलम स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि बघू शकताय, हे दोन काका मावशी आमच्यासोबत होते. 24-25 तास त्यांनी आमच्यासोबत प्रवास केला आणि आता ते उतरून झाले. खूप छान स्वभाव होता त्यांचा. आमच्यासोबत भरपूर त्यांनी गप्पा वगैरे मारल्या, नाश्ता वगैरे शेअर केला आणि आता ते निघाले. चलो, bye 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 bye. <laughs> यांना नुसती काय असते, 10 मिनिटं train थांबणार आहे तरी नुसत्या बोलवत राहतात ते मला. काय बोलणार? काय हा काय जा, मी येत नाही आता. काय नको उतरू, नको उतरू खाली. चला, अजून आमचा 6 तासाचा प्रवास बाकी आहे. आम्ही 6:30 वाजता त्रिवेंद्रमला पोहोचू. मग आमचा तिथे स्टे असणार आहे. आम्ही हॉटेल वगैरे बुक केलं नाही, तिथं जाऊन करावं लागणार आहे. आणि 2 दिवसांना पुन्हा आम्ही एर्नाकुलमला स्टे करण्यासाठी येणार आहे. तेव्हा एर्नाकुलम सिटी दाखवतो, तसेच कोची वगैरे सिटी भरपूर फिरायचे. बघूया.
ते पार्किंग आहे.
आमचं दुपारचं जेवण सुरू आहे. चपात्या खाऊन झाल्या आणि हे आता काय फ्रूट आहे सगळी. हे बघा, घरून मसाला तयार करून आणलाय पेरू सोबत खायला. आम्ही मला वाटतं ह्या गाडीत पहिलेच प्रवासी आहेत का आम्ही 1 रुपयाचं खायला घेतलं नाही गाडीतून. पूर्ण पिशवी भरून आधीच आणलेलं.
हे मच्छीमारी काही मासेमारी.
तब खाएंगे ना.
<laughs>
हाँ, फिर घर से नहीं लाओगे ना? हाँ.
हाँ, तब खाएंगे.
तो फिर जैसे शताब्दी राजधानी में ना टिकट भी कट जाता, वही सिस्टम में करने वाले.
हाँ. हाँ.
हाँ.
नहीं, वो मालूम है, वो उधर उधर खाना खाया था हम लोगों ने, लेकिन अभी क्या है, घर से लाए तो.
अभी क्या है, 90% आदमी घर से लाता खाना, 90%, 10% इधर खाता बस.
हाँ.
हाँ, एक दिन वो मीटिंग हुआ रेलवे का, बोले अभी सिर्फ गाड़ियों में ऐसी सिस्टम करो, टिकट के साथ पैसा कट कर दो. हाँ. बोले खाओ या ना खाओ अपना लेके, फिर तो आदमी फिर का लिए लाएगा घर से.
हाँ, वो बरोबर है.
बाकीच्या गाड्यांमध्ये आहे, काही काही गाड्यांमध्ये.
अरे हो जा राजधानी तेज है यही गाड़ियों में, ये गाड़ियों में, ये गाड़ी अभी सब में हो जाएगा टोटल.
हाँ, वो तेजस राजधानी उसमें है. हाँ. वो अच्छा है.
बड़ा बड़ा बड़ा.
तर बिचारा
आम्हाला सांगत
चायवाला आम्हाला सांगत होता, आम्ही काय ते कुर्ला स्टेशन आपला लोकमान्य टिळक टर्मिनस पासून तर कुठे आपण कुठे होतो ना, त्रिवेंद्रम पर्यंत एकही रुपयाचं त्यांचं खायला घेतलं नाही. तो म्हणतो होता, आमचं कमीत कमी 2000चं तुम्ही नुकसान केलं, 400 टन मागे तुमच्या 2000चं नुकसान झाले.
खायचं म्हणजे नाहीच खायचं. व्हिडिओ काढायला घेऊन.
फायनली आमचा प्रवास इथे संपतो. तिरुवनंतपुरम सेंट्रल. 30 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो.
चला बघा पाठी दोघं मागे बघा.
फायनल आम्ही पोहोचलो तिरुवनंतपुरम सेंट्रलला, म्हणजेच त्रिवेंद्रमला. तर हे बघा तिरुवनंतपुरम रेल्वे स्टेशन, केरळा.
अशा प्रकारे आमचा 30 तासांचा प्रवास इथे संपतो. आता उद्यापासून आम्ही 4 ते 5 दिवस खूप फिरणार आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. तर आमच्यासोबत तुम्ही चला आमच्या व्हिडिओमध्ये फिरायला. Bye bye.